नमस्कार मैत्रिणीनो, सखीनो, आज आपण काय करणार आहे, एक छान आज रविवार आहे, रविवारचा छान असा आपण बेत करणार आहे, झणझणीत मस्त साधा. तर आज आपण काय करणार आहे, अंड अंड्याची रस्सा भाजी करणार आहे. त्याच्यासाठी लागणारे साहित्य आहे, मी काय केलेले आहेत, दोन टोमॅटो चिरून घेतलेले आहेत, दोन टोम दोन कांदे मध्यम आकाराचे चिरून घेतलेले आहेत, अर्धा वाटी हे काय केलेले खोबरं घेतलेले, हळद, लसणाच्या पाच सात कुड्या, काळं तिखट, अद्रक, लाल तिखट, परत हे कोथिंबीर घेतलेली आहे आणि हे डाळे. डाळे आपण काय करणार आहे, बारीक करून घेणार आहे. त्याबरोबरच काय करणार आहेत, खोबरं, अद्रक आणि लसूण एकत्र कुटणार आहेत आणि बारीक करून घेणार आहेत मिक्सरमध्ये. आणि कांदा आणि टोमॅटो पण आपण काय करणार आहेत, बारीक करून घेणार आहेत. त्याच्याबरोबर थोड्याशा कोथिंबीरीच्या जे पुढचे भाग आहेत ते आपण फोडणीसाठी ठेवणार आहेत आणि जे काड्या आहेत ते काय करणार आहेत आपण कुटायला घेणार आहेत. त्याबरोबरच काय केलेलं आहे, मी एक दहा ते अकरा अंडे आता उकडायला ठेवते. आता काय केलं आहे मैत्रिणींनो, आपण गॅसवर कुकर ठेवलेले आहे आणि कुकरमध्ये आता आपण अंडे उकडायला ठेवणार आहेत. आता त्याच्यासाठी काय करणार आहेत आपण, अर्धा चमचा मीठ घालणार आहेत आणि त्याच्या त्याच्याबरोबरच आता आपण हे अंडे कोणी धुवून घेत असेल तर घ्या, पाणी अंड्याच्या बरोबरीनं ठेवायचे. अंडे कोणाला धुवून पाहिजे असेल तर धुवून घ्या, छान मी पण धुवून घेतलेले आहेत. आता हे मीठ का टाकायचं, तर आपले अंडे काय होतात, छान उकडले जातात आणि जे ह्याचं साल आहे, अंड्याचं जे साल आहे ते काय होतं, पटकन निघायला मदत होते. त्याच्यामुळं पाण्यामध्ये आपण थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता आपण काय करणार आहे, ह्या कुकरला झाकण लावून एक आपण एक एक ते दोन शिट्ट्या आपण काढून घेऊया, तोपर्यंत आपले अंडे छान उकडले जातील. आता आपण काय करणार आहे, ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे खोबरं काढून घेऊयात, त्याचबरोबर हे लसणाच्या पाकळ्या आणि हे अद्रक, हे काय करू मी साल काढून घेते, काढून आपण बारीक करून घेऊत. आता हे आपण तिन्ही साय प्रमाणे एकत्र करून बारीक करणार आहे, का तर आपल्या भाजीची टेस्ट ह्या ह्याने छान येते. अशा प्रकारे आपण काय केलेलं आहे, खोबरं, लसूण आणि अद्रक बारीक करून घेतलेला आहे. आता आपण काय करणार आहे, हा जो कांदा कापून घेतलेला आहे मोठा तो आणि टोमॅटो दोन्ही मिक्स करून आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेऊया.
अशा प्रकारे काय केलेलं आहे आपण हे कांदा आणि टोमॅटोची प्युरी तयार करून घेतलेली आहे. आता आपण हे डाळे जे आहेत ते मिक्सरमधून बारीक करून घेऊ. अशा प्रकारे छान डाळे पण डाळीचं पीठ पण करून झालेलं आहे, बारीक आहे एकदम. अशा प्रकारे आपले काय झालेले आहेत, हे अंडे छान असे सोलून घेतलेले आहेत. आता आपण काय करणार आहे, प्रत्येक अंड्याला की नाही असं दोन्ही साईड दोन तीन ठिकाणी असे आपण चीर पाडणार आहे. काय होणार आहे ह्याच्याने, हे असे जर आपण चीर पाडून घेतली की नाही आणि हे ज्यावेळेस अंडे आपण ह्याच्यात टाकू भाजीमध्ये, आमटी रस्स्यामध्ये, त्यावेळेला काय होतं, रस्सा आत जातो आणि त्याची टे रस्स्याची टेस्ट एकदम छान लागते आणि अंडे पण खायला एकदम छान लागतात. आता आपण काय करूया, सगळे असे अंड्याला काप करून घेऊया, चीर करून घेऊया. त्याच्या अशा चिरा पाडायच्या, एक दोन तीन, दोन ते तीन अंड्याचे असे चीर पाडून घ्यायचे. आता आपण काय केलेलं आहे, कड गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे आणि या पातेल्यामध्ये काय केलेलं आहे, गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण या पातेल्यामध्ये काय करणार आहे, हा जो तेलाचा चमचा आहे ह्या तेलाच्या चमच्याने मी काय करणार आहे, चार चमचे तेल घालणार आहे. जर तुम्हाला जास्त तरी पाहिजे असेल तर थोडंसं घालू शकता, पण एवढं बास होईल. आता आपलं काय झालेलं आहे, तेल तापलेलं आहे. आता आपण काय करणार आहे, याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटो जे प्युरी करून घेतली ते आपण याच्यामध्ये टाकणार आहे. आता आपण याच्यात काय करणार आहे, हे जे आपण खोबरं, अद्रक आणि लसूण बारीक करून घेतले ते पण आपण काय करणार याच्यात टाकणार आहेत आणि दोन्ही एक पाच ते दहा मिनटं तेल सुटेपर्यंत आपण हे असं हलवत राहणार आहे तेलात. ज्या वेळेला तेल सुटेल त्यावेळेला आपण पुढचं प्रोसिजर करू. खोबरं आणि टोमॅटो तेलामध्ये परत येतो, पण आपण काय करणार आहे, एक ते दीड लिटर पाणी गरम करून घेणार आहे.
बघा मैत्रिणींनो, आता आपल्याला ह्या सारणला कसं तेल छान सुटलेलं आहे. आता आपला हा मसाला तयार झालेला आहे. आता आपण काय करणार आहे, याच्यामध्ये पुढचं साहित्य टाकणार आहे. बघा आहे की नाही, छान असा मस्त कांदा, लसूण, खोबरं, अद्रक सगळं आपलं छान भाजलेलं आहे, तेलात तळलेलं. आता आपण ह्याच्यामध्ये काय करणार आहेत, अर्धा चमचा हळद घालणार आहे. त्याचबरोबर एक अर्धा चमचा तिखट घातलेले, लाल तिखट. आणि बाकीचं काय करणार आहेत आपण, हा काळा मसाला घरी तयार केलेला आहे, तो काळा मसाला काय करणार आहे आपण ह्याच्यामध्ये घालणार आहेत. मी दोन दोन ते अडीच म्हणजे जरा झणझणीत करायचं आहे त्याच्यामुळं टाकलेला आहे. त्याचबरोबर एक चमचा मीठ टाकलेला आहे. आता परत शेवटी आणखीन एक अर्धा चमचा मीठ टाकणार. आता हे काय करायचं आपण पूर्ण हे जे साधं मसाला टाकलेला आहे तो पूर्ण मिक्स करून घ्यायचा. आता याच्यातच काय करणार आहे आपण, जी कोथिंबीर घेतली होती ते अर्धी याच्यात आधी घालणार आहे आणि अर्धी नंतर. आता आपण काय करणार आहेत, हे जे अंडे टाकलेले आहेत हे अंड्यांना काय करणार आहेत, हा जो मसाला टाकलेला आहे तो मसाला आपण टाकून एक दोन मिनटं आपण असंच ठेवणार आहेत. आता आपण काय करणार आहेत, हे जे गरम पाणी करून घेतलेलं आहे ते पाणी आपण याच्यामध्ये घालणार आहे. बघा तुम्हाला तुम्हाला किती भाजी करायची त्याच्यानुसार तुम्ही पाणी गरम करा. बघा कशी छान मस्त एकदम छान अशी तरी भाजीला आलेली आहे. बघा खूप सुंदर झाली भाजी. आता आपण काय करणार आहेत, याच्यातच आपण जे डाळीचं पीठ बेच डाळीचं पीठ केलेलं होतं डाळीचं, ते आपण याच्यामध्ये घालणार आहे. तुम्ही काय करायचं, जर तुम्हाला घट्ट पाहिजे असेल भाजी तर आहे तेवढं सगळं पीठ टाका, आणि जर थोडंसं पातळ लिक्विड थोडंसं पाहिजे असेल तर एक एक चमचा कमी करा. आता आपण काय करणार आहेत, हे असे याच्यात टाकून आता उकळी काढून घेणार आहेत.
बघा मैत्रिणी, खूप छान खूप सुंदर कलर आलाय, खूप छान खूप सुंदर कलर आलाय मैत्रिणी. आणि भाजी पण जास्त घट्ट झालेली नाही आणि जास्त लिक्विडही नाही, भाजी पण छान एकदम मळून मिळून आलेली आहे. आता मी काय करते मैत्रिणी, अर्धा चमचा वरून मीठ घालते. तुम्ही चवीनुसार प्रत्येकाने आपल्या आपल्या चवीनुसार घाला. बघा खूप छान झाली. तुम्हाला आणखीन तिखट पाहिजे असेल तर तुम्ही तिखट घालू शकता. माझं तिखट जरा जास्त आहे ला तिखटाला, त्याच्यामुळं मी तिखट तेवढं घातलेलं आहे. बघा खूप सुंदर झाली भाजी. वाह, काय तर्री मस्त आली आहे. वाह, काय सुंदर सुरेख आली तर्रीचा कलर. आता आपण काय करू, याच्यावर याच्यावर राहिलेली जी कोथिंबीर आहे ते आपण टाकूया. खूप छान रस्सा भाजी आपली तयार झालेली आहे. बघा मैत्रिणींनो, खूप छान कलर आलेला आहे, त्याचा थिकनेस बघा, एकदम भाजी मिळून आलेली आहे. आणि ते आपण काप केल्यामुळं काय होतं, अंड्याचा रस ह्याच्यामध्ये शिरतो अंड्यामध्ये, आणि अंड्याचं जे पिवळं प हे आहे त्याचा पण स्वाद काय होतो या आमटीमध्ये उतरतो. बघा खूप सुंदर तरीदार मस्त अशी आपली सुरेख रस्सा भाजी आपली तयार झालेली आहे. बघा अंड्याचे
त्याचा रिफ्लेक्शन
बघा. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर कमेंट करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनल Archana Vaibhavi Kitchenला सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब केल्यामुळं काय होईल माहिती का, की जे रेसिपी आहे ते तुम्हाला स सगळ्याच्या अगोदर येतील आणि दिसतील तुम्हाला. Thank you.